नमस्ते, मी शेख हमीद, राहणार डिग्रस, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, वंचित बहुजन आघाडीचा माजी जिल्हा उपाध्यक्ष व सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा सचिव व डिग्रस ग्रामपंचायतीचा एक नागरिक ह्या नात्याने आपल्या समोर एक महत्वाचा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मांडत आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर असा अन्याय होऊ शकतो तर सर्वसामान्य नागरिकावर कसा अन्याय होत असेल व त्यांच्या न्यायासाठी त्यांना काय परिस्थितीला सामोरे जावं लागत असेल हा विचार करण्याची बाब आहे.
शरदचंद्र पवार गट.
आपण हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पाहावा. मी मागच्या तेवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार होतो. त्यामध्ये दोन मुद्दे प्रामुख्याने होते. एक मुद्दा डिग्रस ग्रामपंचायतीचा असा आहे की आंधळ दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती डिग्रस ग्रामपंचायतीची झाली आहे व त्याच ग्रामपंचायती हद्दीमध्ये शेतकऱ्यासाठी पुलाचे काम चालू आहे शेतरस्त्यावरती, ज्याचा फंड चाळीस लाख आहे, परंतु ते काम अक्षरशः बोगस पद्धतीने करण्यात आले. त्याचा मी पाठपुरावा केला. पाठपुरावा व लक्ष घालण्यामुळे जे पंच्याहत्तर टक्के बोगस काम होत होते ते पन्नास टक्क्यावर आले आहे, तरी पण ते बोगस काम करण्यात आले आहे व प्रशासकीय अधिकारी कसा संबंधित गुत्तेदाराला फायदा हो असा अहवाल देत आहेत. या सर्व गोष्टीचा मी उलगडा करणार आहे. तरी नागरिकांना माझी विनंती आहे डिग्रस गावच्या की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. मी सविस्तर अशी या दोन्ही विषयावर मांडणी पुराव्या निश्चित करणार आहे. मी तेवीस तारखेला आमरण उपोषणास बसणार होतो व शासन प्रशासनाकडून मला असे आश्वासन व पत्र मिळाले की कारवाई करण्यात येईल, चौकशी करण्यात येईल. त्यामुळे मी शासन प्रशासनाला त्यांचा मान राखून व सहकार्य करण्याच्या भावनेतून माझे उपोषण मागे घेतले. परंतु जर मला न्याय नाही मिळाले व गावकऱ्यांना न्याय नाही मिळाले तर मी पाठपुरावा करत राहणार. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी लढा देणार. तर प्रथम मी सांगू इच्छितो की प्रकरण काय आहे.
मी डिग्रस ग्रामपंचायत सरपंच यांच्या पदाचा गैरवापर करत असल्याबाबत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम एकोणचाळीस एक अन्वये कारवाई करण्याबाबत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना मी निवेदन केले आहे की डिग्रस ग्रामपंचायतीमध्ये महिलासाठी सरपंच पद हे आरक्षित असताना त्यांचे मुलं पदाचा दुरुपयोग करतात, उपयोग करतात. महिलांना सक्षम करण्यासाठी शासनाने हा आरक्षण लागू केला आहे, परंतु डिग्रस ग्रामपंचायतीमध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये श्रीकांत वामनराव कोपले सरपंच होते. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली ते निलंबित झाले, त्यांचं पद गेलं. आता या पंचवार्षिकमध्ये त्यांना उभारता सुद्धा येत नव्हतं, पण त्यांनी पॅनल उभा केलं, त्यांच्या आईंना उपसरपंच केलं व हे उपसरपंच श्रीकांत वामनराव कोपले ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नसताना तेच कारभार बघत आहेत. हे सर्व गावाला माहिती आहे, परंतु कोणी पुढे येत नाही व त्याचे पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत की त्यांनी एक कारवाई केली. डिग्रस ग्रामपंचायती हद्दीमध्ये शासकीय जमिनीवर शंभर घराची वस्ती जवळपास बसली आहे. त्यामध्ये माझंही घर होतं, त्याचा पुरावा आजही गुगल मॅपवर आपण पाहू शकता. मी तिथं राहत होतो, माझं घर होतं, गुगल मॅपवर ते आजही आपण पाहू शकता. पण त्यांनी हेतू परस्पर पदाचा गैरवापर करत ग्रामसभा घेतली, गावात दौंडी दिली, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे व सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक कुणीही उपस्थित नसताना त्यांनी आठ तारखे दिवशी ग्रामसभा घेतली व ग्रामपंचायतीच्या सेवकाच्या मोबाईलमध्ये वे- ग्रामपंचायतीच्या सेवकाच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. माझे घर सरपंचाचे ट्रॅक्टर लावून त्या ट्रॅक्टरमध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सोबत घेऊन श्रीकांत वामनराव कोंपले व सरपंचाचा मुलगा बाळू ढगे यांनी सर्व साहित्य ट्रॅक्टरमध्ये भरून घेऊन गेले व सरपंचाच्या मुलाने मला फोन केला, त्याची कॉल रेकॉर्डिंग उपलब्ध आहे व मी ती फॉरेन्सिक लॅबला सुद्धा दिली आहे की चौकशीसाठी, की त्यांनी फोन करून असे मला म्हटले की तुमचे घर हे ग्रामपंचायत उचलून नेत आहे, कारवाई करत आहे व ग्रामपंचायतीला जमा करत आहे. हे कोण म्हटले मला? ग्रामसेवकांनी नाही, सरपंचांनी नाही, उपसरपंचांनी नाही, ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी नाही.
तर हे सरपंचाच्या मुलांनी त्याची कॉल रेकॉर्डिंग हे उपलब्ध, हे पुरावा आहे, आपण ऐका.
हॅलो.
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 साहेब, बाळू बोलायला.
हां.
कुठं हो? हॅलो.
हां, घरी आहो.
हा. आलाय तो स्पॉटवर.
बरं.
आल्यात माणसं जमल्यात तिथं गावाले सगळे.
हां.
हम्म. हा, हॅलो.
हां, बोला की.
आल्यात म्हणलो माणसं सगळे इथं, पूर्ण गावाचे आले.
हां.
शंभर एक माणसं इथं. कसं करायचं मग?
बघा तुम्ही.
हा.
बघा आता काय निर्णय घ्यायचा ते.
काय घेऊ सांगा की, तुम्ही सांगा की.
आता मी मी तर सांगितलं होतं.
हम्म. ते कंपाऊंड ओढून घ्यायचे त्याला.
खरं.
हा.
हा.
कंपाऊंड ओढून घेणार आहोत.
नाही, माझी जागा सोडून घ्या म्हणा ओढून.
नाही, जागा नाही, पूर्ण आखणी करणार आहोत. जेवढी ग्रामपंचायत जागा आहे तेवढी.
नाही, माझी जागा सोडून आखणी करून घ्या म्हणा.
सोडून नाही, जेवढी जागा आहे तेवढी कंपाऊंड मारणार आहोत त्याला.
हम्म.
जेवढी जागा आहे तेवढी कंपाऊंड मारणार आहोत.
नाही, माझी जागा सोडून जे करायचे ते करा तुम्हाला.
सोडून नाहीच हो. एक तर कागद नाही तुमच्यापाशी, काही नाही.
हा.
तुमची जागा कुठली आहे ती?
हा.
तुमची जागा कुठली आहे, कागद नाही ना काही नाही.
नाही, मी बघ तुमच्या संदर्भावर पाठपुरावा करतो, मागणी करतो कागदपत्राची.
चला मग चालते. हा.
हा.
हम्म, तेच व- व- हे हरासमेंट होणार आहे विटाची, म्हणून तुम्हाला त्याच्यासाठी फोन केलो.
हा.
ग्रामपंचायत हरासमेंट करणार आहे विटा.
अ, नाही, करू द्या ग्रामपंचायत हॅरासमेंट हे ते. माझं तिथं जे जे तिथं जातील, जे तोडफोड करतील, ते नुकसान भरपाई मी सर्व कारवाई करणार त्याच्यावर.
सत्य ते हं, कारवाई करा हो, कारवाई कारवाई करण्याबद्दलचा विषय नाही.
हा. आणि तिथं जर कोणी हलवलं, जे जे आता जिथं कोणी असेल, मी सर्वांच्या नावासहित माझं घर तोडलेलं जे जे करतील ते सर्वांवर कायदेशीर कारवाई करणार मी.
हम्म. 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 होय की? हा हा.
हा.
हो, चा- चालतंय.
ठीक.
जसे या कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलत आहेत सरपंचाचे मूल, तशीच कारवाई माझ्यावर करण्यात आली. साहित्य उचलून नेण्यात आले, माझे नुकसान करण्यात आले. मग मी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेलो असता उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला, त्या ठिकाणी यांनी असा बनाव करण्यात आला की काही वेळ हे कारवाई ग्रामपंचायतीने केली, मग ग्रामपंचायतीला तो अधिकार आहे, पंचायत समितीचा अहवाल येऊ द्या, म्हणून पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करण्याची टाळाटाळ केली व तो अहवाल यांनी विचारपूर्वक जो चौकशी अधिकारी, विस्तार अधिकारी होता, एकतर्फी निर्णय चौकशी करण्यात आली की ग्रामपंचायतीला कसे वाचवण्यात येईल. का तर माझ्याकडे पुरावा आहे. त्या तारखेला आठ तारखेला दौंडी देण्यात आली ग्रामसभेची, तो व्हिडिओ आहे.
आणि त्याच्या पहिल्या दिवशी मी ग्रामसेवकांना फोन केला होता, त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे. ग्रामसेवक म्हणले मी आम्ही तुमच्या प्रकरणात येऊ शकत नाही, ग्राम पंचायतीचा संबंध नाही, म्हणून ते ग्रामसभेला उपस्थित राहिले नाहीत. मग अशी ग्रामसभा बनावी घेण्यात आली. यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा मुलावर दाखल झाला पाहिजे, तो आतापर्यंत झाला नाही. कदाचित होईल याची मला अपेक्षा आहे व व मी तो पाठपुरावा करत आहे. पण आंधळ दळतं कुत्रं पीठ खातं अशी ग्रामपंचायतीची डिग्रसची अवस्था झाली आहे. दोन हजार तेवीस पासून मेरी ग्रामपंचायत ॲप हा ग्रामपंचायतीचा ॲप आहे, त्यावर आपण जा, मी लाईव्ह दाखवत आहे तुम्हाला. पहा, ही ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेचा अध्यक्ष कोण नोंद केला आहे ते मी तर नाही केलं, त्यांनीच केलं आहे. श्रीकांत वामनराव कुंपले हा उपसरपंच आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तो बरखास्त निलंबित झालेला असताना त्यांनी कारभार करत आहे, पद भूषवित आहे. यावर एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस एक नुसार बरखास्त केली पाहिजे ग्रामपंचायतीचे पद व त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा माझा पुराव्या निश्चित पाठपुरावा आहे व मी तशी मागणीही करत आहे. याचे सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. दुसरा विषय आहे डिग्रस ग्रामपंचायत हद्दीमध्ये रोहिणा वाटेवर रोहिण्यासाठी एक रस्ता आहे, त्या रस्त्यावर शेतकऱ्यांना सुविधा व्हावी यासाठी रस्ता झाला, पुलाचे काम चालू आहे. शासनाने चाळीस लाखाचा निधी दिला पुलासाठी, मजबूत पूल व्हावं या हेतूने, परंतु त्या ठिकाणी थातूर मातूर दगडे भरून तो पूल करण्यात आला. त्याची मी माझा प्रथम आर टी आय दाखल आहे. मी तीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत आहे, परंतु मी आतापर्यंत कुठलाही माहिती अधिकार कुठल्याही प्रकरणात गेलो नाही. का तर इथं बोगस होत आहे. रस्ता मजबूत व्हावं हे निदर्शनास आल्यानंतर मी पाठपुरावा केला. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई केली, ते पूल खोलून काढायला लावले व नंतर मजबूत एस्टिमेट प्रमाणे काम करण्याचे त्यांनी आदेश दिले. पण त्यांची बदली करण्यात आली त्या अधिकाऱ्याची व दुसरे नवीन अधिकारी आले, त्यानंतर काम चालू करण्यात आले आणि ह्या नवीन आलेल्या अभियंते व तिथे साईडवरचे इंजिनियर स्वामी यांनी अक्षरशः एस्टिमेटला बाजूचा रस्ता दाखवला व मी परत वारंवार तक्रार केली असता त्यांनी मला असे स्पष्ट म्हणले की इस्टिमेटमध्ये जे खोली आहे हार्ड तीन फूट जवळपास कमी जास्त तीन फुटाची हार्ड वर्क हार्ड मुरुममध्ये खोली खोदायची आहे, परंतु त्या नदीचे पात्र असे आहे त्यामुळे ती खोली खोदता येत नाही. इस्टिमेट हे अंदाजपत्र असते आणि जेवढं काम झालं आहे त्याप्रमाणेच आम्ही बिल काढणार असे उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले व फक्त एक फूट खोली खोदण्यात आली, ज्यामध्ये तीन फूट खोलायचे आहे हार्ड मुरुममध्ये एक फुटावर खोदले व अशा प्रकारे पूल बनवण्यात आला की एखादी उसाची जर गाडी गेली तर तो राहणार नाही याची शंका आहे. व दुसरा एक तर खोलीचा मुद्दा झाला, दुसरा मुद्दा झाला की बेड जे टाकण्यात आले, बेड आज टाकले उद्या त्याच्यावर पैप टाकण्यात आले, त्यावर क्युरिंग नाही, पाणी नाही, तो कसं मजबूत होणार. दुसरा तिसरा मुद्दा, वर जे लेअर टाकायचे आहेत एस्टिमेटमध्ये जे नमूद आहे ते काहीच उपयोग न करता फक्त एक दगडाची रेल टाकण्यात आली आणि त्यावर बेल टाकण्यात आला. हे एकदम गुत्तेदाराला एक पाठबळ देण्यात आलं. यातून मोठ्या प्रमाणात शासनाच्या पैशाची फसवणूक झाली व याला जबाबदार संबंधित स्वामी इंजिनियर व संबंधित अभियंता हे दोन प्रामुख्याने आहेत. का तर यांनी स्पष्ट म्हटलं आहे की एस्टिमेट हे अंदाजपत्र असतं व त्या अंदाजपत्रानुसार काम झालं नाही, पण जसं काम झालं आहे तसंच आम्ही मूल्यांकन करू, तसंच बिल काढू. तुमचं एस्टिमेटच नाही तर तुम्ही मूल्यांकन कशा प्रकारे करणार? याची सविस्तर सखोल चौकशी क्रॉस पोस्टिंग दुसऱ्या इतर अधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी व यावर कारवाई करण्यात यावी व ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच यांनाही पदमुक्त करून शासनाने डिग्रस गावकऱ्यांना न्याय द्यावा हे माझी मागणी आहे. या मागणीसाठी मी तेवीस तारखेला उपोषणाला बसणार होतो, परंतु मला आश्वासन दिल्यामुळे मी थांबलो. परंतु श्रीकांत वामनराव कोंपले
यांनी ग्रामपंचायतीच्या कामामध्ये प्रत्येक कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी बोगस मजूर दाखवून लाखोचा निधी उचलला आहे. असे शेतकरी जे मजुरी करत नाहीत अशा शेतकऱ्याच्या नावावर लाखोचा ग्रामपंचायतीचा निधी त्यांनी उचलला आहे. प्रत्येक कामाची जर चौकशी झाली प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार दिसून येईल, परंतु लोकांना भ्रमित करून काहीतरी वेगळ्या थापा मारून ते स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. जसे की मी या आंदोलनामध्ये या उपोषणामध्ये मागण्या काय होत्या की पदाचा गैरवापर होत आहे त्यांना बरखास्त करा व डिग्रस ग्रामपंचायती शासकीय जमिनीवर जे शंभर घरे जवळपास आहेत त्यांच्याबरोबर मलाही तिथे अधिकार देण्यात यावा हे माझी मागणी असताना हे लोकांना भ्रमित करत आहेत की तुमच्या घराचाही तो प्रश्न मांडत आहे, अशी चुकीची माहिती देऊन भ्रमित करत आहे. माझा जो लढा आहे, शंभर ऐंशी जे घरे आहेत शासकीय जमिनीवर त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांची घरं अधिकृत झाले पाहिजेत, यासाठी तर मी लढत आहे. स्वतःचा लढा तर आहेच, पण सर्व गावकऱ्यांना या शंभर घरांना अधिकृत करण्यासाठीही मी लढा उभा करून सर्वांना न्याय देऊन माझ्या घरासोबत इतर सर्व शासकीय जमिनीवर वसलेल्या वस्तीला अधिकृत करण्याचा पाठपुरावा करून सर्वांचं मी अधिकृत घरे करून घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीन. व शासनाला माझी विनंती आहे की हा व्यक्ती पदाचा गैरवापर करत आहे, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे व निलंबन सरपंच व उपसरपंच यांचे करून गावकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.